एक सिंह आणि गाढव. एक फार मोठे घनदाट जंगल होते. त्या जंगलात हरीण, वाघ, सिंह, ससा यासारखे सारेच जंगली प्राणी आनंदाने राहत होते. त्या जंगलचा राजा एक सिंह होता. सिंहाने आपली राज्यव्यवस्था खूप चांगली सांभाळली होती. कुठे कुणाला काही कमी तर नाही ना पडत आहे, हे सिंह नेहमी स्वतः पाहत असे. एक दिवस असाच आपल्या राज्यात फिरत असताना अचानक सिंहाला भूक लागली आणि त्याने ठरवले शिकार करायची. तिथून गाढव जात होते. ते नक्की आपलं काम करेल म्हणून सिंहाने एका गाढवाला सांगितले, तू माझं काम कर. एक काम करायचं, मी तुला दाखवीन. त्या ठिकाणी तू उभं राहून खूप जोरात जो ओरडायचं. तुझं ओरडणं ऐकून आजूबाजूचे प्राणी पळत सुटतील. त्यावेळी मी एकेका प्राण्याची शिकार करीन. गाढव तयार झाले. सिंहाने दाखवलेल्या ठिकाणी ते गेले आणि खूप मोठमोठ्याने ओरडू लागले. त्याचे हे ओरडणे ऐकून सगळेच प्राणी सैरावैरा पळत सुटले. सिंहानेही त्याला हव्या त्या प्राण्यांची शिकार केली. सिंह खुश झाला आणि संध्याकाळी गाढवाने जरा ऐटीतच विचारले, महाराज, कसं काय झालं माझं काम? सिंह मान डोलावत म्हणाला, वा वा, अरे तू गाढवच गाढवच आहेस हे माहीत होतं म्हणून बरं झालं, नाहीतर मी हा टरकलोच होतो. आणि तो स्वतः हसू लागला. अशी त्याने प्राण्यांची शिकार केली.